नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर आजची सुद्धा सुरुवात आपण देवापासूनच करूया. तर चला, भरपूर अशी कामं पडलेली आहेत, तर बघूया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आज ना सकाळी सकाळी अशी देवपूजा केलेली मी आणि छान असं ना मी आज देवापुढे ना कळ्या सोडून ठेवलेल्या. तर परत ना ना दिवस जसं हे ना वर येतो ना तसं हे फुल ना छान असं उमलतेत. तर सकाळी सकाळी अशा प्रकारे मी आज देवपूजा केलेली. तर हे बघा. तर आज ना आज सुद्धा आपली देवापासून सुरुवात आहे व्हिडिओला. ना शेवटी बनवलीच छान असा आपला पालकचा गरगटा आणि छान असं लागतो मस्त असं. आणि ताजी ताजी एकदम भाजी होती आज ना. इकडे छान असं मी आज आळूवडी बनवली, मस्त असं कुरकुरीत लागते बघा. तर ना आज ना इकडं आमच्याकडं भरपूर अशी थंडी सुटली, तर भरपूर गार लागते. तर म्हणलं चला काहीतरी गरमागरम बनवूया. तर इकडं चाललंय माझं छान असं वड्या तळायचं. आणि चला मग काय इतक्या आवडतात ना घरात त्यांना सगळ्यांना, तर काय विचारायलाच नको, सगळ्यांच्या फेवरेट आहे आळूवडी. आणि इकडं ना आम्ही छान असं कांदा टोमॅटो घालून तोंडी लावण्यासाठी छान असं चटणी बनवली. तर इकडं ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरीसुद्धा बनवलेली. तर असं आहे आपलं आज जेवण. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या मग तुम्ही पण जेवायला. आज ना सकाळी इतकं छान असं ऊन पडलेलं ना, हे बघा मस्त असं ऊन पडलेलं आणि भरपूर अशी थंडी सुटली ना, तर अजिबात उठच वाटत नाही उन्हातून. तर भरपूर अशी आणि या छान असं आज सकाळी सकाळी आम्ही दोघींनी सासू सुनांनी छान असं तुळशीची पूजा केली. आणि इकडे छान असं ऊन पडलेलं आहे सकाळी सकाळी मस्त असं. तर बघा मग सकाळचं वातावरण कसं आहे. आज सकाळी सकाळी ना एकही न काम करताना डायरेक्ट स्वयंपाकाला बसले. आंघोळ वगैरे केले की लगेच स्वयंपाकाला बसले. तर असं झालं तसं. तर काय झालं तर सांगते, आज भरपूर असा उशीर झाला होता उठायला आणि त्यात ना इतकी माझी फजिती झाली. तर अक्षताला आज ना जायचं होतं, तिची शाळेमध्ये स्पर्धा होती आणि तिला असं भरपूर असं लांब जायचं होतं. तर तिने इतकी गडबड केली ती ना, तर उठल्यापासून तिचं चालू झालं होतं, मम्मी आवर आवर, मला डबा कर डबा कर. तर बापरे, आणि मला जरा उठायला म्हणलात ना तर असं विचारूच नका, इतका उशीर झाला होता. तर भरपूर असा उशीर झाला होता आणि काय करावं काय करावं, एक एक वस्तू माझ्या हातातून पडत होती, इतका अशी गडबड झाली होती मला सकाळी सकाळी. आणि तसल्या गडबडीमध्ये मी छान असं ढोबळी मिरची चिरून घेतलेली इकडं. तर मला चला नुसती वाफ काढून घ्यावं आणि पाणी न ओततानाच ते वाफ काढून घ्यावं, छान असं तळून घ्यावं. आणि इकडं मी अगोदरच कणिक मळून ठेवलेली, तर पटपट मिरच्या सगळ्या भरून घेतल्या. आणि इकडं तोपर्यंत कढई मी ठेवली होती तापायला, गरम व्हायला. आणि इकडं लसूण, जिरं, कोथिंबीर हे तर काय आपलं तयार होतंच. आणि चला म्हणलं पटकन असं वाफ काढून घ्यावं. आणि चपात्या पण भरपूर लाटायच्या. चपात्या पण भरपूर लाटायला ना असं वेळ लागतो. तर आणि आवरत पण नाही सकाळ सकाळी ना, त्या शेगडीला अजिबात ताव नसतो. तर म्हणलं चला गॅसवर परती काय होतं, एक चपाती लाटायची आणि किचन आमचं उंच असल्यामुळं त्याच्यामुळं त्याच्यावरती काय व्यवस्थित लाटायलाच येत नाही. तर चला म्हणलं पटपट खालीच घ्यावं. आणि इतकी घाई गडबड झाली होती ना आज माझी सकाळी, तर काही विचारायलाच नको. आणि त्याच्यात ना माझी तब्येत बरी नव्हती, इतकी सर्दी आणि शिंकाना, तर काही बेजारच केलं तर मला सर्दीनं शिंकानं. आणि त्याच्यात पोरांची घाई गडबड, सगळी कामं अशीच राहिली होती. तर मी अगोदर ना देवपूजा केली, आंघोळ करून देवपूजा केली, ही झालं चला स्वयंपाकालाच बसली. बाकीचे सगळी झाडून, कपड्याच्या घड्या वगैरे तशाच पडल्या होत्या, झाडून काढायचं पण तसंच पडलेलं. तर ते सगळी कामं माझ्याशिवाय कोणीच करत नाही, ते नंतर ना मलाच करावी लागते ती. आणि चला म्हटलं तर पटकन हे अगोदर भाजी टाकून घेतली आणि लगेचच हे पिठाचे कणकीचे गोळे करून घेतले. गोळे तुम्हाला तर माहितीच आहे, गोळे करून घेतलेले माझ्या अगोदर सगळे गोळीच करून असते, ठेवत असते मी, कारण फास्ट लाटायला उरकतं पटपट. आणि आपली छान अशी ना मिरची तळून घेतलेली, ढोबळी मिरची, तर कोणाकोणाला आवडते. तर मी न पाणी ओतता वाफ काढून घेतली नुसती तेलावरती, वाफेवरती. आणि इकडं ठेवला लगेच तवा. तर तिकडं सगळं अक्षदाचं आवरलेलं, आंघोळ वगैरे झालेली. आणि तिनं ना तिला तर असं काय सांगायचं, कुठं जायचं म्हणलं ना अजिबात इथं नुसती हरकूनच जाते, काय करावं काय कळतच नाही तिला. तर तिनं सगळं पटपट आवरलं होतं, आंघोळ वगैरे करून तयारच होती, तर तिला जायचं होतं. तरी माऊली म्हणायचं, तर माऊलीचं तर त्यात वेगळंच होतं. तर माऊली म्हणायचं पहिली चपाती मला, आणि ती म्हणायची मला जायचं तर पहिली चपाती मीच घेणार. असं चाललं होतं आज दोघांचं. मला तर काय सुचत नव्हतं तब्येत बरी नसल्यामुळं. आणि सकाळी सकाळी इकडं छान असं वातावरण झालेलं. आणि आपल्या शेळीला आणि पिल्लासाठी ह्यांनी आज वाडा आणलं होतं. आणि दळणं हे सगळे दळणंसुद्धा आले होते. तर सगळी पटपट कामं आवरून घेतली, स्वयंपाक वगैरे सगळे कपडे बिपडे. आणि ही अशी छान पटकरनं गिरण चालू करायची होती, तर ह्यांची असं घाई गडबड चालली होती मला. आणि इकडे छान असं मी पण ज्वारी वाळ्यात घातली होती, तर मला पण पीठ संपलेलं, तर म्हणलं चला आपण पण दळून घ्यावा पटकरनं. तर इकडं खराब वगैरे काहीच नव्हती, तरी पण मी म्हणलं थोडंसं ऊन द्यावी आणि मग दळावं. तर ठेवलं होतं मी उन्हात दळण्यासाठी. तर चला मग म्हणलं आपण पण दळून घ्यावा. तर माझा कसा वाटला छोटासा ब्लॉग तर.